मनोज जरांगे पाटलांनी आरक्षण मागितलं, हक्काचं आरक्षण मागितलं. ते त्यांचा कोणत्याही जातीला धर्माला विरोध नाही आहे. त्यांनी काय मागितलं, आम्हाला फक्त आरक्षण द्या. मग याच्यात हे लोक का उठलेत का जे म्हणतात की पाटलांनी बाया नाचवल्या, पाटलांनी जमिनी विकल्या. अरे पाटलांकडे जर जमिनी असत्या ना तर पाटलाचं 90% पोरगं घरी शेण काढीत बसलं नसतं. पाटलांचे पोरं आहे का ह्या राजकारणी लोकांनी आणि त्याच्यातल्या त्याच्यात जे मराठा समाजाचे जे स्वतःला हाय कॉलर समजणारे लोक आहेत का, त्यांनी मराठा समाजाच्या गरीब मराठ्यांच्या पोरांना फक्त वापर करून घेतला. आणि याच्यात तुमच्यासारखे लोक आहे का जे म्हणते ना बाया पाटलांनी बाया नाचवल्या, अशा लोकांचे फायदे झाले. ह्या गोष्टीचा तुम्ही बारीक विचार करा, मी बोलतो म्हणून नाही. राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, आपल्या देशात सध्या जी परिस्थिती चालू आहे का त्याला काय म्हणायचं एवढं मात्र तुम्ही मला आजच्या व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. कारण तुम्हाला सांगतो मी, इथं आपल्या देशात आपल्या राज्याचंच घ्या, देशाचं लय लांबचा विषय, आपण आपल्या राज्याबद्दलच बोलू. आपल्या राज्यात जुन्या पेन्शनसाठी कर्मचारी आंदोलन करतात, त्यांना ठोस शब्द दिला जातो की पुढच्या बैठकीत तुमचं काम करणार, पण अवकाळीनं नुकसान झालेला शेतकरी मरायला लागला, पण त्याला कोणतंही ठोस आश्वासन भेटत नाही. आंदोलन करू करू मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खराब होती, पण त्यांना दिलेलं आश्वासन पाळलं जात नाही. बघा बरं का तुम्ही, आता ही सुरुवात आहे. बायकोचे दागिने गहाण टाकून पाणी विकत घेऊन कांदा पिकवला जातो, अवकाळी पावसातून कांदा वाचवला जातो, 75% कांदा खराब होऊन जातो पावसाना, तरीही सरकार कांद्याला निर्यात बंदी करतं. याच्यापेक्षा अजून कोणता मोठा जोक आपल्या समाजात घडायला पाहिजे? विचार करा तुम्ही या गोष्टीचा. मी जर चुकीचं बोलत असलो ना तर तुमच्या पायातली चप्पल काढा आणि माझं तोंड फोडा. भावांनो बहिणीनो, विचार करा बरं का तुम्ही आता. ST driver, MSCBचा वायरमन, ह्या दोघांचं काम म्हणजे आपल्या देशात, आपल्या राज्यात असमानता कशी आहे याचं एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगतो मी. STचा ड्रायव्हर आणि MSCBचा वायरमन या दोघांचं काम धोकादायक आहे बरं का. ST driver कधी धडकन त्याचा भरोसा नाही, MSCBचा वायरमन कधी लाईटला चिटकन त्याचा भरोसा नाही. पण यांना पगार किती? 15,000, 17,000, 20,000 फायनल. महत्त्वाचं काम कोणतं आहे यांचं? आणि शिक्षक लोक, मास्तर, गुरुजी लोक यांचं काय? अहो काही ठिकाणी 100-100 पोरं एकत्र करून हे गुरुजी मोबाईल खेळत बसत आहेत आणि यांना पगार किती माहिती आहे का? 1-1 लाख रुपये, 1.5-1.5 लाख रुपये पेमेंट या गुरुजी लोकांना, मास्तर लोकांना, शिक्षक लोकांना. आहेत का नाही आहेत? आणि यांना काम काय? आता मला सांगा, अंगणवाडीची शिक्षिका तिला किती पगार आहे आणि शिक्षकाला किती पगार आहे? म्हणजे आपल्या देशात ज्याची कॅपॅसिटी आहे त्याला काय दिलं जातं आणि ज्याची कॅपॅसिटी नाही आहे त्याला काय दिलं जातं? तुमच्या ध्यानात येतं ना मी काय बोलू राहिलो? ह्या देशात फक्त एका नोकरदार जगला पाहिजे, कंपनीवाला जगला पाहिजे, सरकारी नोकरदार जगला पाहिजे, आहे का नाही? व्यापारी जगला पाहिजे. मेलं कोण पाहिजे? फक्त शेतकरी. इतकी बिकट परिस्थिती आपल्याकडे चालू आहे. आपल्या देशात फक्त सध्या काय चालू आहे माहिती आहे का? जाती जातीत भांडणं लावून द्यायचे, धर्माधर्मात भांडणं लावून द्यायचे, समाजात भांडणं लावून द्यायचे आणि आम्ही काम करतो असं दाखवून द्यायचं. काम तर कुणीच काही करीत नाही, शेतकऱ्यासाठी तर कुणीच काही करीत नाही. शेतकऱ्याचे पोरग शाळा शिकलं, त्याला नोकरी भेटती का? नाही. आणि वरून बोभाटा तुम्हीच करायचा की नोकरी नाही तर छोकरी नाही, म्हणजे मेलं कधी बिगर लग्नाचं.
वाईट परिस्थिती सध्या जगात कोणाची चालू असन तर ती फक्त शेतकऱ्याची. त्याच्या इतक्या वाईट अवस्थेतून कुणीच जात नाही. अहो, आपण असं सांगतो फक्त का आम्ही शेतकऱ्यासाठी करतो, पण आता तुम्ही सांगा, तुम्हाला 1 रुपयाचा पीक विमा आला का? नाही आला. तुम्हाला अवकाळीची नुकसान भरपाई आली का? नाही आली. तुम्हाला गव्हाच्या टायमाचे अतिवृष्टीचे पैसे आले का? नाही आले. मग काय काय आलं काय तुम्हाला? तुम्हाला आलं फक्त लाईट बिल, खताचे भाव वाढलेले बिल, बँकेचं कर्जाचं नोटीस, एवढंच आलं की नाही तुम्हाला? मग शेतकऱ्याच्या बाजूनं आहे कोण, हा मोठा प्रश्न आहे. विचार करा तुम्ही. अहो, मनोज जरांगे पाटील आंदोलनाला बसलेले. कालचं परवाचं बच्चू भाऊ कडूंचं एक भाषण मला इतकं आवडलं. मी तसा कोणत्याही राजकीय पुढाऱ्यांचं भाषण ऐकत नाही. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या नंतर कोणाचंच नाही, मला आवडत नाही कोणाचं भाषण ऐकायला. मी फक्त बाळासाहेब ठाकरेंचं भाषण ऐकायचो, आजही ऐकतो. यूट्यूबला त्यांचं भाषण दिसलं तर मी 100% भाषण ऐकणार. तसं मी काल परवा बच्चू भाऊ कडू प्रहारचे त्यांचं भाषण ऐकलं, मला अशी जाणीव झाली का शेतकऱ्यासाठी हा माणूस काहीतरी करू शकतो, 100% करू शकतो. बाकी शेतकऱ्यासाठी कोणाच्याच मनात काहीच भावना नाहीत. त्यांनी एक मुद्दा मांडला, मला तो मुद्दा इतका आवडला. त्यांचं असं म्हणणं का 70% समाज शेती करतो आणि तो समाज बराचशा अंशी मराठा समाजाचा आहे. जर तुम्ही तेवढ्या समाजाला, तेवढ्या 70% लोकांच्या शेतीच्या मालाला जर भाव दिला तर मराठा समाज तुमच्याकडं कधीही आरक्षण मागणार नाही. विचार करा तुम्ही. त्यावेळेस त्यांनी एक उदाहरण पण सांगितलं का 15% नफा धरून कापूस विकायचा, केवढ्याला? 8,500ला. 15% नफा धरून. पण आज भाव काय चालू आहे कापसाचा? 6,500, 5,700, 6,000. मग 15% नफा धरून 8-8.5 आहे. मग आता हा कोणता भाव चालू आहे? 6.5, 5,000. हा भाव कोणता चालू आहे?
शेतकरी मारणे धोरण आहे. तुम्ही विचार करा या गोष्टीचा. आणि मी जे व्हिडिओ बनवतो ना, हे समाजात शेतकऱ्याबद्दल घडणाऱ्या घटनांबद्दलच व्हिडिओ बनवतो. तुम्ही बघा, शेतकरी जीवन हाच माझ्या व्हिडिओचा मूळ गाभ आहे. रात्रीची लाईट आहे. तुम्ही काल संध्याकाळचा माझा एक व्हिडिओ बघा, मी ब्लॉगमध्ये व्हिडिओ टाकीत असतो आता, तो व्हिडिओ बघा. रात्री 12:30ला मी आणि माझी बायको पाणी भरायला जावं लागलं. का? दिवसाची लाईट नाही. आमच्याकडे बिबटे आलेला आहे. काय अवस्था आहे. मी तिला म्हणलं मी एकटा जातो, ती म्हणे नको, दोघं जाऊ. ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही बघा व्हिडिओ मी टाकलेला आहे काल संध्याकाळी 7-7:30ला. शेतकऱ्यांसाठी काहीच नाही. आणि आता मला काही गोष्टीचं म्हणजे वेगळं वाटतं बरं का. मनोज जरांगे पाटलांनी आरक्षण मागितलं, हक्काचं आरक्षण मागितलं, ते त्यांचा कोणत्याही जातीला धर्माला विरोध नाही आहे. त्यांनी काय मागितलं, आम्हाला फक्त आरक्षण द्या. मग याच्यात हे लोक का उठलेत का जे म्हणतात की पाटलांनी बाया नाचवल्या, पाटलांनी जमिनी विकल्या. अरे पाटलांकडे जर जमिनी असत्या ना तर पाटलाचं 90% वालं पोरग घरी शेण काढीत बसलं नसतं. पाटलांचे पोर आहे का ह्या राजकारणी लोकांनी आणि त्याच्यातल्या त्याच्यात जे मराठा समाजाचे जे स्वतःला हाय कॉलर समजणारे लोक आहेत का, त्यांनी मराठा समाजाच्या गरीब मराठ्यांच्या पोरांना फक्त वापर करून घेतला. आणि याच्यात तुमच्यासारखे लोक आहे का जे म्हणते ना बाया पाटलांनी बाया नाचवल्या, अशा लोकांचे फायदे झाले. ह्या गोष्टीचा तुम्ही बारीक विचार करा, मी बोलतो म्हणून नाही, विचार करा तुम्ही. अरे त्यांनी फक्त आरक्षण मागितलं हो. आरक्षण ते बी स्वतःसाठी मागितलं का? गरीब मराठ्यांच्या पोरांसाठी मागितलं. वस्तुस्थिती अशी आहे का आज आपल्याकडं इतकी भयानक परिस्थिती आहे मराठ्यांची का ज्याचं नाव ते, ही ध्यानात घ्या. आता त्याच्यातले त्याच्यात नारायण राणे साहेब सारखे लोक काय म्हणतात का आम्ही 96 कुळी आहे. म्हणजे अजूनही आरक्षणाची एवढी गरज असतानाही नारायण राणे सारखे माणसं म्हणतात आम्ही अजून 96 कुळी, 99 कुळी, 92 कुळी, आकरमाशी याच्यातच गुंतून पडलो ना. मग आपण हे सगळं सोडून मराठा म्हणून एक झालो तर आपला फायदा होईल का नाही?
याचा विचार करा. पण आपण अजूनही तिथंच गुंतून पडलो. अकरमाशी, 96 कुळी, 92 कुळी, 91 कुळी. आणि याचा फायदा कोण घेतं? हेच लोक घेतात ना. काय याच्याकरता आता सध्या तरी निदान सिच्युएशन तरी अशी आहे का मराठा एक झालेला आहे स्वतःच्या हक्कासाठी. असाच शेतकरी ज्यावेळेस एका मुठीने येईन, कोणत्याही जाती धर्माचा माणूस, शेती करणारा माणूस, शेतकरी माणूस हा ज्यावेळेस एक होईन त्यावेळेस खुर्चीवर बसलेल्या राजकारण्याला पळता भुई थोडी होईल. हा माझा शब्द आहे तुम्हाला. कुणीच शेतकऱ्याचा फायद्याचा विचार करीत नाही. यांना शेतकऱ्याचे पोरं मतदानाला गर्दी म्हणून लागते, यांना शेतकऱ्याचे पोरं सतरांच्या उचलायला लागते, यांना शेतकऱ्याचे पोरं त्यांच्या निवडणुकीचे पॉम्पलेट वाटायला लागते. पण यांना त्यांचे शेतकऱ्याचे पोरं आमदारकीचं तिकीट द्यायला नाही लागत. यांना शेतकऱ्याचे पोरं कोणत्याही सरकारी कंपनीत नोकरदार म्हणून नाही लागत. ही वस्तुस्थिती. मग शेतकऱ्याने असं काय घोडं मारलंय कोणाचं का शेतकऱ्याचा कोणीच विचार करीत नाही? खरं आहे का खोटं आहे तुम्ही सांगा मला. मी बोलतो म्हणून नाही, आणि जे खरं आहे तेच मी बोलतो. आज समाजात असे लय लोक आहेत का जे पाटीलकीच्या नादात वायाला गेलेले आहेत, बरोबर आहे की नाही? आणि ते डंगार जे म्हणलं का पाटलांनी बाया नाचवल्या, याला कारणीभूत कोणी माहिती आहे ना? मराठी पिक्चर. तिथून मराठी माणूस मराठा बदनाम केला पाटील म्हणून. असा एखादा पिक्चर नाही का का ज्याच्यात गावाचं कल्याण करणारा पाटील तुमच्या समोर येईल? ते तुम्हाला नाही दिसलं. गावाचं कल्याण करणारा पाटील कधीच नाही दिसला, फक्त बाया नाचवणाराच पाटील दिसला का?
आणि पाटलांनी खरंच बाया नाचवल्या का? हा एक ऐतिहासिक प्रश्न आहे. विचार करा तुम्ही. अहो, आज जे लोक पाटलाच्या तिथं धुणे भांडे करायला होते का, त्याच लोकांनी पाटलाच्या जमिनी का घेतल्या? विचार करा. मी सांगतो म्हणून नाही. माझ्याकडं ह्या विषयावर लई विषय आहेत बोलण्यासारखे आणि स्फोटक आहेत, पण आपण बोलत नाही. त्या म्हाताऱ्याच्या जिभेला हाड नाही. आजही महाराष्ट्रात ग्रामीण भागात सगळे लोक एका जीवानं राहतात आणि आपल्याला ते तसेच राहून द्यायचे आहेत. कोण काय बोलतं, प्रत्येक जण जो राजकीय आहे ना, मनोज जरांगे पाटील राजकीय नाही, राजकारण हा त्यांचा पिंड नाही. ज्या दिवशी मनोज जरांगे पाटील राजकारण करतील, मराठा समाज आपोआप त्यांच्यापासून बाजूला होईल. पण आज जे लोक राजकीय आहेत आणि आरक्षणावर बोल, याच्यावर बोल, त्याच्यावर बोल असं जे करतात ना, त्या लोकांना ह्या आपल्या लोकांचा फायदा करायचा नाही, फायदा करून घ्यायचा आहे त्यांना. त्यांचा गर्दी आहे ना, आता जरांगे पाटलांची जी गर्दी जमती, ह्या गर्दीचा फायदा ह्या राजकारणी लोकांना करायचा आहे. विचार करता. आणि जसं मराठा समाजासाठी जरांगे पाटील एक संघर्ष योद्धा म्हणून समोर आले, तसं शेतकऱ्यांसाठी कुणीतरी संघर्ष योद्धा म्हणून समोर आला पाहिजे. त्यांनी शेतकऱ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आपण सगळी त्या गोष्टीची वाट पाहू राहिलो. कुणीतरी आलं पाहिजे. अहो, शेतकऱ्यांनी संप केला पाहिजे, कारण जोपर्यंत शेतकरी त्याच्या हक्कासाठी भांडत नाही ना, तोपर्यंत शेतकऱ्याला काहीच भेटणार नाही. शेतकऱ्यांनी संप केलाच पाहिजे, शेतकऱ्यांनी एकी केली पाहिजे. त्याच्या मालाचा भाव ठरवायचा अधिकार शेतकऱ्यालाच भेटला पाहिजे. खरं बोलतो मी, कोणाला काय वाटतं त्याचा मी विचार नाही करत. अवघड आहे. आणि याच्यातून तावून सुलाखून निघालो का तो शेतकरी. हाताला घट्टे पडूस तर काम करावं लागतं का तो शेतकरी. आणि ज्याच्या हाताला मळ लागत नाही का त्याला 1.5 लाख रुपये पगार आहे. आणि ज्याच्या हाताला घट्टे पडत आहेत का त्याची संध्याकाळच्या जेवणाची पंचायत आहे.
बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? तुम्ही जर शेतकरी असले ना, हा व्हिडिओ एका फार सरकारपर्यंत पोहोचवा, शेअर करा याला भरपूर, कळू द्या सरकारला शेतकऱ्याची भावना. बरोबर आहे की नाही? बघा, विचार करा, जागे व्हा. सगळ्यात महत्त्वाचा विषय जागे व्हा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे व्हिडिओला नक्की कमेंट करून सांगा. सगळ्या माझ्या शेतकरी भावांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.